श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते हिंदू धर्मात भगवान दत्तात्र्यांना विशेष महत्व आहे ब्रह्मा विष्णू आणि महेश यांचा अंश म्हणून दत्तात्र्यांची पूजा केली जाते भगवान दत्तात्र्यांच्या अवतारापैकी एक म्हणजे अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज स्वामी समर्थ महाराजांना दत्त संप्रदायात खूप महत्व आहे स्वामी समर्थांचा प्रकट दिन हा स्वामी भक्तांसाठी उत्सवाची पर्वणी असते भ्यू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असे विश्वास देणारे भक्तवत्सल्य श्री स्वामी समर्थ यांचा प्रकट दिन चैत्र शुद्ध द्वितीया म्हणजेच एकतीस मार्च दोन हजार सोमवारी आहे या दिवशी स्वामी समर्थांची विद्युत पूजा केली जाते या दिवशी स्वामी समर्थ केंद्रात होम हवन मंत्र जपसह विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न होतात या दिवशी अक्कलकोट येथे भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येतील लाखोच्या संख्येने भाविक या ठिकाणी स्वामी समर्थांच्या दर्शनाला येतात या काळामध्ये जर आपण काही प्रभावी सेवा केल्या तर त्या खूप प्रभावी ठरतात कारण या काळामध्ये दत्त तत्व नेहमीच्या तुलनेत एक सहस्त्रपटीने जास्त कार्यरत असतं आणि म्हणूनच आपल्याला स्वामी महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी सकाळीच घरात आणायचं या झाडाचं फक्त एक पान हे पान आपल्या घरी आणल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होणारच आहे पण आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात स्वामी महाराज पूर्ण करणार आहेत अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे तो व्हिडिओ पूर्ण पाहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल ऐकूनसुद्धा प्रेस करा जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन है, मिलात तुमी है तुमी चा चा हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही आणि कमेंटमध्ये स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला अजिबात विसरू नका हा उपाय आपल्याला स्वामी महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी सकाळीच करायचे अगदी तुम्ही नऊ वाजायच्या आत केला तरीही चालणार आहे तर आपल्याला उमराच्या झाडाचं एक पान आपल्या घरी घेऊन यायचं आहे साक्षात दत्तनिवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे एकवीस गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली माऊली दत्तांनी साधना केली औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळ येतील तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल या झाडाचे नियमित प्रदक्षिणा घातल्याने आपत्य प्राप्ती होते औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतरीची पापे नष्ट होऊन इच्छल फल प्राप्ती होते औदुंबराखाली स्वतः दत्तात्रेय श्री गुरुमूर्तींनी देखील नृसिंह मंत्राची उपासना केली होती आणि म्हणूनच आपल्याला सुद्धा आवर्जून स्वामी महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी ओ औदुंबर वृक्षाची पूजा आणि सेवाही करायची कारण स्वामी महाराजसुद्धा औदुंबर वृक्षाखालीच प्रकट झाले होते आणि म्हणूनच आपल्याला सकाळी औदुंबराच्या झाडाचं एक पान जे आहे ते आपल्या घरी घेऊन यायचं हे पान आपल्या घरी आणल्यानंतर त्याला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं आहे आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटवर ह्या पाना पानाला ठेवायचं आणि या पानाला आपल्याला अभिषेक करायचं आहे आपल्याला थोडंसं दूध घालायचं आहे त्या पानावर त्याचबरोबर थोडंसं पाणी अर्पण करून घ्यायचं त्याचबरोबर आपल्याला चिमुडभर हळदसुद्धा अर्पण करायची जेव्हा आपण ह्या पानावर अभिषेक करणार आहेत तेव्हा आपल्याला श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे अभिषेक करून झाल्यानंतर आपल्याला या पानाला स्वच्छ पुसून घ्यायचं आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटवर आपल्याला मूढभर तांदूळ हे ठेवायचे त्या तांदळाला आपल्याला हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आणि त्यावर आपल्याला हे औदुंबराचं जे पान आहे ते ठेवून घ्यायचं आहे आता आपल्याला हिनं अत्तर घ्यायचं आहे कारण स्वामी महाराजांना हिनं अत्तर हे अतिशय प्रिय आणि आपल्याला स्वामी महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी आवर्जून ज्या पण वस्तू स्वामी महाराजांना प्रिय आहेत त्यापासून काही सेवा किंवा उपाय हे आवर्जून करायचे आहेत आता हे हिना अत्तर जे आहे ते आपल्याला त्या औदुंबराच्या पानाला व्यवस्थित लावून द्यायचं आणि ते पान तसंच आपल्याला ठेवायचं आता आपल्याला एक छोटीशी प्लेट घ्यायची त्यामध्ये आपल्याला हळद कुंकू चंदन अष्टगंध टाकून घ्यायचं आहे आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं त्यानंतर औदुंबराच्या झाडाच्याच काडीने आपल्याला जे औदुंबराचं पान आहे ज्याच्यावर आपण हिना अत्तर लावलेलं आहे त्यावर आपल्याला एक स्वास्तिक जे आहे ते काढून घ्यायचं जे आपण स्वास्तिक काढणं ते व्यवस्थित काढायचं त्यामध्ये चार बिंदू तसेच कडीला ज्या दोन दोन रेषा असतात त्या आवर्जून आपल्याला बनवायच्या आहेत कारण त्या स्वास्तिकच्या मर्यादा असतात स्वास्तिक, मर्या स्वास्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे स्वास्तिक हे श्री विष्णूचं आसन मानलं जातं तसे स्वास्तिकला माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं तर जे आपण स्वास्तिक काढणार आहे त्याच्या खाली आपल्याला त्याच अष्टगंध त्याचबरोबर जे कुंकूचं आपण मिश्रण तयार केलेलं आहे त्याने जे आहे स्वामीसुद्धा लिहून घ्यायचं आहे आता हे पानसुद्धा आपल्याला त्या प्लेटवर ठेवायचं आणि ही प्लेट उचलून आपल्या देवघरामध्ये ठेवून द्यायची आता या पानाला आपल्याला एक फुल अर्पण करून घ्यायचं आहे त्यानंतर आपल्याला तीन लवंगा घ्यायच्या आहेत आता ज्या लवंग आपण घेणार ते व्यवस्थित पाहून घ्यायच्या त्या अखंड असाव्या कुठे तुटलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या आता आपल्याला ह्या ज्या तीन लवंग आहेत आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य आहेत त्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला सात वेळा उतरवून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर ह्या लवंगासुद्धा आपल्याला त्या पानावर ठेवायच्या आहेत आता संपूर्ण दिवसभर आपल्याला हे पान तसंच देवघरामध्येच ठेवायचं आहे संध्याकाळी सहा वाजल्यानंतर म्हणजे माता लक्ष्मीच्या चे, आगमनाच्या वेळेस आपल्याला काय करायचं आहे एक मातीची पंती घ्यायची आणि त्यामध्ये आपल्याला दोन ते तीन वड्या भीमसेनी कापूरच्या टाकायचे आणि देवघरामध्ये प्रज्वलित असलेल्या दिव्याच्या मदतीने आपल्याला हा कापूर जो आहे तो प्रज्वलित करून घ्यायचा कापूर प्रज्वलित झाल्यानंतर आपल्याला या कापूरने स्वामी महाराजांची आरतीही करून घ्यायची आहे त्यानंतर आपल्याला मनोभावे स्वामी महाराजांना प्रार्थना करायची आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे संकट आहे विघ्न आहे दोष आहे दारिद्र्य आहे ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थना करायची की किंवा तुमची एखादी इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल तर ती इच्छा पूर्ती करण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करून घ्यायची आहे त्यानंतर आपल्याला एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा त्यामध्ये आपल्याला हे अवधुबराचं पान त्याचबरोबर त्यावरती एक फूल ठेवलेलं ते तसेच आपल्याला जे आपण तीन लवंगा ठेवलेल्या आहेत त्या ठेवायच्यात आणि त्याची एक पोटली ही तयार करायची आणि ज्या आपल्या घरामध्ये जिथे पण आपण धन ठेवतो म्हणजे कपाट्यामध्ये असू दे किंवा तिजोरीमध्ये असू दे त्यामध्ये आपल्याला ही पोटली जी आहे ती ठेवायची आहे आता एकतीस मार्च म्हणजे स्वामी महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी आपण ही पोटली आपल्या तिजोरीमध्ये ठेवणार आहेत तर त्या दिवसापासून बरोबर एकवीस दिवस ही पोटली आपल्याला आपल्या तिजोरीमध्येच ठेवायची आहे अशी ही अभिमंत्रित केलेली पोटली आपल्या तिजोरीमध्ये ठेवल्यामुळे आपल्या घराकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होते आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जी गरिबी आहे दारिद्र्य आहे ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते तसेच आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होते आता एकवीस दिवस ही पोटली आपल्या तिजोरीमध्ये ठेवल्यानंतर एकवीस दिवसानंतर आपल्याला ही पोटली बाहेर काढायची आहे आणि त्यानंतर आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये ही पोटली जी आहे ती प्रवाहित करायची अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो स्वामी महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी करायचं अतिशय चमत्कारिक असा हा उपाय आहे हा उपाय केल्यामुळे आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट आपली कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहे श्री स्वामी समर्थ जे जे स्वामी समर्थ